आता मी तुम्हाला अशी ट्रिक सांगणार आहे जी कोणीच केली नसेल. पहा तुम्ही काय केलात मला समजत आहे, इथून दिसत आहे. तुम्ही प्रथम अठराशेचे बारा टक्क्याने तीन वर्षाचे सरळव्याज काढलात, पहिली कन्सेप्ट. नंतर पुन्हा बाराशेचे बारा टक्क्याने तीन वर्षाचे सरळव्याज काढला. किती जणांनी असे केले त्यांनी मला यस म्हणा. ओके, आणि आता माझी ट्रिक्स पहा. ज्या वेळेस पण रकमा वेगवेगळ्या असतील आणि दर आणि काळ सारखा असेल आणि त्यांच्या सरळ व्याजातील फरक काढायचा असेल तर सोपी ट्रिक्स पहा, सांगतोय. यस, फक्त दोन्ही रकमातील फरक काढा. पहिली रक्कम अठराशे आहे आणि दुसरी बाराशे आहे. दोन्ही रकमातील फरक सहाशे. किती आहे? सहाशे. आता सहाशेचे सरळव्याज काढा, तुमचं उत्तर ॲक्युरेट येईल, काही सेकंद लागणार नाही. तुम्हाला ज्या ठिकाणी तीन क्रिया करायच्या होत्या एका क्रियेत तुमचं उत्तर येईल. फक्त काय करा, रकमेतील फरक काढा आणि त्याचं सरळव्याज काढा. फरक आला सहाशे. ओके, सहाशे. ओके, गुणिले दर गुणिले काळ छेद शंभर झालं. हा फरक म्हणजे मुद्दल. ओके, या या दोन्ही रकमातील फरक म्हणजे मुद्दल. या ठिकाणी मुद्दल दर गुणिले काळ छेद शंभर. एक शून्य कटला, एक शून्य कटला, एक शून्य कटला, एक शून्य करा. बारा त्रिक छत्तीस, छत्तीस गुणिले सहा दोनशे सोळा उत्तर आलं. पर्याय क्रमांक चार. कन्सेप्ट क्लिअर करा. अशा सोप्या सोप्या ट्रिक्स आहेत मित्रांनो. खरंच ट्रिक्स आवडत असतील तर शेअर करा. प्रत्येक ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ जावे मित्रांनो. त्यांना क्लास ट्युशन मिळत नाहीत मित्रांनो, अवेलेबल नसतात. ओके, प्लीज शेअर करा. माझं माध्यम तुम्हीच आहात मित्रांनो. तुमच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचावे एवढीच इच्छा आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक नऊचं उत्तर पर्याय क्रमांक चार. आजचा शेवटचा प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक दहा. छत्तीस हजार ची दहा टक्के दराने किती वर्षात दाम दुप्पट होईल? पहिला पर्याय आठ वर्ष, दुसरा पर्याय दहा वर्ष, तिसरा पर्याय बारा वर्ष, चौथा पर्याय आठ पॉईंट पाच वर्ष. मित्रांनो अशा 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 ट्रिक्स आहेत मित्रांनो, सोप्या सोप्या ट्रिक्स. काही सेकंदामध्ये उत्तर येतं. काही काही प्रश्नाला तर पेन सुद्धा हातात घ्यायची मी गरज पडू दिली नाही मित्रांनो. हे सर्व तुमचा वेळ वाचावा यासाठीच आहे. फक्त घटक पहा व्यवस्थित आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करत चला. आणि प्रॅक्टिस महत्वाची आहे. नुसतं ट्रिक्स समजून उपयोग नाही तर त्याचा अवलंब झाला पाहिजे, उपयोग झाला पाहिजे. तुम्ही मनानं प्रश्न घ्या, ट्रिक्सचा वापर करा. आता हा प्रश्न सोडवायला कित्येक विद्यार्थ्यांना विचार करत असतील, म्हणजे मित्रांनो हातात पेन न घेता सुद्धा या प्रश्नाचं उत्तर मी काढून देऊ शकतो तुम्हाला. फक्त ट्रिक्स समजली पाहिजे. ओके, चला या प्रश्नाची वेळ संपत आलेली आहे. Ten, nine, eight seven six five four three two one. लक्षात ठेवा मित्रांनो, एकूण दहा प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नात दोन गुण आहेत मित्रांनो. तुमचे दहा पैकी दहा उत्तर अचूक आले असतील, दहा दोन्ही वीस गुण. तुम्हाला किती गुण पडले हे तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबर शहाण्णव त्र्याहत्तर पासष्ट बावन्न तेरा या नंबरवर पाठवा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आठवणी करा, नोटिफिकेशन बटन मिळेल. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पाच सेकंदामध्ये येईल. काही जणांना पाच सेकंद सुद्धा लागणार नाहीत. खरंच तुम्हाला विश्वास बसत नाही ना, त्यासाठी लक्षात ठेवा. एकच ट्रिक सांगतो, असा प्रश्न कधीही येऊ द्या, ज्यावेळी प्रश्नामध्ये दाम दुप्पट हा शब्द असेल त्यावेळेस माझी ट्रिक्स लक्षात ठेवा. काही करायचं नाही, इथली संख्या सुद्धा बघायची नाही, ही संख्या सुद्धा बघायची नाही. दाम दुप्पट जर असेल तर फक्त काय करा, शंभरला इथं दर दिला असेल तर दराने भागा किंवा काळ दिला असेल तर काळाने भागा. दर दहा दिला, शंभरला दहा न भागलं, उत्तर आलं दहा. जेवढा दर आहे त्या दराने शंभरला भागा, तुमचं उत्तर ॲक्युरेट येणार आहे. कोणतीच क्रिया करायची गरज नाही. खरंच ट्रिक्स आवडली तुम्हाला? आवडली असेल तर इतरांपर्यंत पोच करा. ओके, माझं माध्यम तुम्हीच. प्रश्न क्रमांक दहाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. काय करायचं आहे, फक्त जेवढा दर दिलाय, ज्यावेळेस पण दाम दुप्पट रक्कम विचारली असेल त्यावेळेस शंभर या संख्येला इथल्या दराने भागा किंवा काळ दिला असेल तर काळाने भागा, तुमचा दर येईल. ओके मित्रांनो, प्रश्न क्रमांक दहाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. एकूण दहा प्रश्न झालेले आहेत. तुमचे अचूक किती प्रश्न आले पहा. तुम्हाला पडलेले गुण माझ्या WhatsApp number nine six seven three six five five two one three या नंबरवर तुम्ही पाठवा. मित्रांनो, आज दुपारी तीन वाजता ऑनलाईन लाईव्ह क्लासला जॉईन नक्की व्हा. आज स्पेशल घटक घेऊन येणार आहे तुमच्यासमोर. मित्रांनो, ऑनलाईन टेस्ट, ऑनलाईन क्लास आवडल्यास लाईक, कमेंट अँड शेअर नक्की करा. तुम्ही सर्वजण देत असलेल्या प्रतिसादासाठी धन्यवाद.